श्लोक 13वा. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन्. अर्थ, संयमी देहधारी पुरुष सर्व कर्माचा मनाने संन्यास करून 9 द्वारांच्या म्हणजे या देहरूपी नगरीत काही न करता व काही न करविता सुखाने राहतो. विवरण: योगी लोक सर्व कर्माच्या फळाचा त्याग करून शांती प्राप्त करतो व त्या सहज स्थितीत आनंदाने राहतो. मात्र कर्माचे फळाची आसक्ती असलेले लोक अशांत वृत्तीने सतत कर्माचे मागे लागून जन्ममरणाचे बंधनात पडतात, असे मागील श्लोकात भगवंतांनी सांगितलेले आहे. तर या श्लोकात संयमी पुरुष मनाने सुद्धा कर्माचा त्याग करून या नरदेहात सुखाने राहतो असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. सर्व इंद्रियांना ज्याने वश करून घेतले आहे तो याच देहात सुखी होतो. वशी आपली इंद्रिये, मन व बुद्धी वश करून घेणारा योगी. या चारही गोष्टी फक्त आपल्या स्वतःच्या आत्म्याला वश होतात, म्हणजेच मन व बुद्धी आत्म्याशी संयोग पावलेली असतात आणि दुसरीकडे तीच शरीरावर ताबासुद्धा मिळवतात. मात्र हा खरा संयमी योगी मनानेच सर्व कर्माचा त्याग करतो. आपण प्रथम मनात विचार आणतो व त्याप्रमाणे नंतर आपली कृती करतो. त्या कर्माचे फळ आपल्याला प्राप्त होते. पण एखाद्या गोष्टीचा जर मनात विचारच आला नाही किंवा आणला गेला नाही तर आपण काहीच करणार नाही. ज्या गावाला आपल्याला जायचे नसते त्याची वाट तरी कशाला विचारायची, अशी एक आपल्याकडे म्हण आहे. अशी ही असा ह्या उक्तीचा अर्थ आहे. म्हणजेच पाप मनात आणले नाही तर वाईट विचार मनात आणला नाही तर आपल्या हातून ते पापकर्म घडणारच नाही. म्हणून मनाने सर्व कर्माचा त्याग करावा. आणि स्वतः भगवान श्रीकृष्ण यांनी अशा प्रकारचे वर्तन केले होते. म्हणून असे म्हणतात की 16 सहस्र नारी तरी तो बालब्रह्मचारी. आणि यासाठी श्रीकृष्ण आणि दुर्वास यांची गोष्ट आहे. कदाचित ह्यातली थोडी गोष्ट मी ह्याच्या आधी सांगितली असेल, पण तरीसुद्धा इथे उदाहरण म्हणून हे मला परत सांगायला लागतंय की एकदा रुक्मिणी आणि सर्व कृष्णाच्या पत्नी गावाबाहेर असलेल्या नदीपलीकडे शंकराचे देवळात पूजेसाठी निघाल्या.
आणि नदीला खूप पाणी होते आणि पलीकडे जायला रस्ता नव्हता, नावाडीसुद्धा नव्हता. आणि असा विचार करत असतानाच आता काय करावं, कसं करायचं, तर असं त्यांना वाटत असतानाच नारद मुनी तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही नदीची प्रार्थना करा की आमचा पती कृष्ण जर ब्रह्मचारी असेल तर आम्हाला तू पलीकडे जायला वाट करून दे. आता इथे आपल्याला सुद्धा मनात हा विचार नक्की आला आहे, तसा श्रीकृष्णाच्या सर्व पत्नींच्या मनातनं विचार येतो आणि त्या हसायला लागतात. मात्र रुक्मिणीने एक क्षणभर विचार केला आणि नदीची प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, नदीने वाट करून दिली. सर्वजणींनी पूजा करून देवाला आणलेला नैवेद्य दुर्वास ऋषींना प्रसाद म्हणून दिला आणि त्यांनी एवढं मोठं ते जे काही सगळं प्रसादाचे पदार्थ आणलेले होते त्याचं यथेच्छ भोजन केलं आणि सर्व प्रकारचा तो प्रसाद जो काय होता ते सगळे पदार्थ होते ते खाऊन टाकले. आणि परत येताना पुन्हाच तो नदीचा प्रश्न उद्भवला. तेव्हा नारद ऋषी म्हणाले की अहो काय मगाचसारखं, फक्त आता दुर्वास ऋषी उपाशी असले तर वाट करून दे एवढीच प्रार्थना करा. आता ह्याप्रमाणे त्यांना वाट तर मिळाली. ह्या कृतीचा किंवा या गोष्टीचा एक अर्थ असा आहे की या दोघांनी मनाने कर्माचा त्याग केला होता, त्यामुळे इंद्रिय वर्तनाशी त्यांचा संबंध नव्हता आणि म्हणूनच ते उपाशी होते किंवा भगवान श्रीकृष्ण हा ब्रह्मचारी म्हणून म्हटला जात होता. हे शरीर म्हणजे 9 दारे असलेले आपले एक नगरच आहे. पुर म्हणजे नगर, शहर असा अर्थ आहे. ही 9 दारे म्हणजे 9 इंद्रिये पुढील प्रमाणे आहेत. 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, मूत्रद्वार, गुदद्वार आणि ह्या सगळ्या बाहेर उघडणाऱ्या खिडक्या किंवा दारं आहेत. अशी ही द्वारावती आहे. ती भगवंताच्या कृपेने निर्माण झाली आहे. तिचा स्वामीसुद्धा तोच आहे. असे हे मानवी शरीर याला संतांनी किंवा इतर अनेक विद्वानांनी वाईट म्हटले आहे. त्याला नरकाचे पोतडंसुद्धा म्हटलं आहे. पण आत्मसंयमी योगी किंवा खरा संत या शरीराची कधीही निंदा करत नाही. समर्थांनी तर या देहाला घबाड असे म्हटले आहे. त्याची खूप स्तुती केली आहे. कारण हा नरदेह लाभला तरच जीवाला जन्ममृत्यूच्या चक्रातून बाहेर पडता येते. नरदेहाचे स्तवन करणारा व देह दुर्लभ असे 2 समास समर्थांनी स्वतंत्रपणे लिहिले आहेत. असा हा नरदेह सर्वश्रेष्ठच आहे, कारण तो स्वतंत्र आहे. त्याच्याजवळ बुद्धी, विचार, वाचा आहे आणि त्याच योगाने तो जीवाचे भले करू शकणारा असा असतो.
ज्ञानी, पंडित, संत, कवी, चित्रकार, योगी असे अनेक प्रकार फक्त नरदेहातच पाहायला मिळतात. असं नाही ना होत की अमका अमका वाघ खूप सुंदर चित्र काढतोय किंवा अमका अमका हत्ती सुंदर गाणं म्हणतोय, तर असं काही आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही. तर फक्त ह्या सगळ्या गोष्टी आपण माणूस आहोत म्हणूनच करू शकतो आणि या नरदेहाच्या आधारानेच तो नराचा नारायणसुद्धा होऊ शकतो. इतर देहामध्ये मात्र असे काहीही करता येत नाही. या देहात देहधारी आत्मा काही न करता व काही न करविता राहू शकतो. आत्मा ही एक शक्ती आहे. तुमचे मन ज्याप्रमाणे कार्य करायचे ठरवते त्याप्रमाणे तो त्या त्या इंद्रियांना तशी तशी शक्ती पुरवत जातो. तो स्वतःहून कोणाकडून काही कार्य वगैरे करून घेत नाही. मात्र मन मात्र आपल्याला हवे तसे हवी ती गोष्ट इंद्रियांकडून करून घेतं. आणि म्हणूनच आपल्याकडे एक असं म्हटलं जातं की आपण काय मनमानी करतो किंवा अशा पद्धतीचं आपलं वागणं असतं. जो कोणी या आत्म्यापर्यंत जाऊन पोचतो तो आत्मरूप होतो. तो शरीरात राहून काहीच करत नाही किंवा करवीत सुद्धा नाही. तो सर्व कर्मे मनाने टाकून देऊन नामानिराळा राहतो. जी आवश्यक कर्मे आहेत तेवढीच शरीराकडून करवून घेतली जातात. त्याचे शरीर एखाद्या यंत्रासारखे कर्म करते. जसे यंत्राला त्याच्या क्रियांशी काही घेणं देणं नसतं, म्हणजे यंत्र काय निर्माण करते त्याचे सुखदुःख त्या यंत्राला अजिबात नसते, तसाच हा योगी आपल्या शारीरिक क्रियांशी लिप्त नसतो. तो त्या क्रियेबद्दल निस्संग असतो. आणि अर्जुनाने सुद्धा निस्संग मनाने युद्ध करायला पाहिजे तर आणि त्यापासून अलिप्त राहायला हवे. कर्तव्य कर्म करणे हे महत्त्वाचे आहे आणि असे केले तरच अर्जुनाला कोणत्याही प्रकारचे युद्ध केल्यानंतर पाप लागणार नव्हते. इथे एक उदाहरण देते की आणीबाणीच्या नंतर जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा त्या प्रचारात आपले थोर साहित्यिक आणि आपल्या सर्वांचे लाडके असलेले भाई किंवा पु ल देशपांडे यांनी खूप हिरिरीने भाग घेतला होता. प्रचार निवडणुकात त्यांनी अनेक ठिकाणी आपल्या वक्तृत्व शैलीने लोकांची मनं जिंकली होती. आणि निवडणुका जिंकल्यानंतर अनेक लोकांचे सत्कार करण्यात आले. त्या सत्कार समारंभाला पुलंनासुद्धा बोलवण्यात आलं होतं, पण ते तिथे उपस्थित राहिले नाहीत. ते म्हणाले, मी माझं काम केलं, आता माझा इथे संबंध संपला. अशा निस्संग मनाने कोणताही स्वार्थ न बाळगता केलेले हे काम निश्चितच महत्त्वाचे असते.
यासाठी पाहुण्यांची उपमासुद्धा योग्य ठरते. ज्याप्रमाणे आपण थोड्या दिवसांसाठी कोणाकडे तरी पाहुणा म्हणून जातो आणि पण तेथील व्यवहाराशी आपला संबंध ठेवत नाही, कारण पाहुणे म्हणून गेल्यावर आपण जास्तीत जास्त संयमाने त्या घरात वागतो. तिथे कोण काय करतो ते डोळ्यांनी पाहतो, पण त्यात कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही. तसेच या शरीराशी शरीराची म्हणजे परमेश्वराचे घरात आत्मा पाहुणा असतो. हा विचार दृढ केला तर आपण अकर्तृत्वाची भावना बाळगून साक्षी रूपाने राहू शकतो. यावेळी मी केले, मला काही करायचे आहे किंवा मी हे करीनच असे अहंकाराचे विचार आपल्या मनात येणार नाहीत. अहंकार हे दुःखाचे मूळ आहे. तोच नसेल तर दुःख निर्माण होणारच नाही. वरील श्लोकात सांगितल्याप्रमाणे माणसाचे सहज वर्तन होऊ शकेल असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे आपण थांबूया.